नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
आषाढी वारी दिंडीतील भाविकांना गुरुदत्त पतसंस्था यांच्या वतीने बॅगांचे वाटप. गुरुदत्त पतसंस्था व जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत दिंडी सोहळा घामोरी, तालुका कोपरगाव येथील अधिष्ठान अडबंगीनाथ पायी दिंडी सोहळ्यातील वारकऱ्यांना गुरुदत्त पतसंस्था धामोरी व दिंडी मंडळ सेवा समितीच्या वतीने वॉटरप्रूफ बॅगेचे वाटप. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखाना पंढरपूर येथील श्री प्रकाशराव वाघ यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमात गुरुदत्त पतसंस्था घामोरीचे संस्थापक अध्यक्ष ज्ञानदेव मांजरे यांच्या शुभ हस्ते जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशन महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर माऊली सोनवणे, दिंडी मंडळाचे अध्यक्ष भास्करराव मांजरे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी दिंडी मंडळाचे खजिनदार बाळासाहेब भाकरे, सरचिटणीस बाळासाहेब पगार, जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष हरिभाऊ प्रक्षाळे, अहिल्यानगरचे जिल्हा कार्याध्यक्ष रावसाहेब जगताप, कोपरगाव तालुका अध्यक्ष शिवाजी दवंगे, दिंडी मंडळाचे मार्गदर्शक कारभारी माडुदे साहेबराव ढोमसे, प्रल्हाद आबा पवार, छायाताई लाड, कोकणे महाराज, बैरागी महाराज, चंदूमामा सूर्यवंशी, नारायण लाटे, सुनील वाणी, पोपटराव जेजूरकर, राजेंद्र बारी, भाऊसाहेब शिंदे, धामोरी, कोपरगाव, शहाजीपूर, प्रवरानगर, रोहिले, सांगवी, भुसार, माळेगाव, देवी गुगलगाव येथील दिंडीमधील सहभागी गावातील वारकरी बंधू भगिनींना बॅगांचे वाटप वरील मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. प्रास्ताविक फेडरेशनचे महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर माऊली सोनवणे यांनी केले. श्री ज्ञानदेव मांजरे, हरिभाऊ प्रक्षाळे यांनी मनोगत व्यक्त करून अध्यक्षीय भाषण प्रकाशराव वाघ यांनी करून पसायदानाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
अडबंगीनाथ पायी दिंडी सोहळा सेवा समिती धामोरी व श्री गुरुदत्त पतसंस्था धामोरी तालुका कोपरगाव या पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय ज्ञानदेव पाटील मांजरे, माजी व्हाईस चेअरमन कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना यांच्या संकल्पश्रुतीतून आमच्या धामोरीच्या दिंडीतील वारकऱ्यांना व धामोरी दिंडीत सहभागी असणाऱ्या विविध गावातील सर्व माता माऊली व वारकऱ्यांना, बंधू भगिनींना पावसापासून संरक्षण व्हावं व त्यांच्या नित्य वापराच्या वस्तूंचं संरक्षण व्हावं करिता या गुरुदत्त पतसंस्था धामोरी व दिंडी मंडळाच्या वतीनं सर्व वारकऱ्यांना दोनशे बॅगचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी आमच्या जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचा महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष या नात्याने मीही त्या कार्यक्रमात वारकऱ्यांच्या या आनंदात सहभागी होऊ शक होऊ शकलो. तसेच आमचे सन्मित्र सोलापूर जिल्हा अध्यक्ष हरिभाऊ प्रक्षाळे, अहमदनगर जिल्हा कार्याध्यक्ष रावसाहेब जगताप, दिंडी मंडळाचे मार्गदर्शक कारभारी माळोदे, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय हरिभक्तपरायण प्रकाशराव वाघ, दिंडी मंडळाचे अध्यक्ष भास्करराव मांजरे, खजिनदार बाळासाहेब भाकरे, सरचिटणीस बाळासाहेब पगार, आमचे सन्मित्र हरिभक्तपरायण राजेंद्र बारे व विनेकरी साहेबराव ढोमशे आदींच्या उपस्थितीत हा गोड कार्यक्रम संपन्न झाला. रामकृष्ण हरी.
कार्यक्रमाचा अध्यक्ष मला केलं याबद्दल मी सगळ्या ग्रामस्थाचा व भजनी मंडळाचा, दिंडी मंडळाचा आभारी आहे.
दिंडी मंडळ गुरुदत्त पतसंस्थेचे आभारी.
तर आम्ही भाऊकड वरंगणी मागायला गेलो, ज्ञानदेव भाऊकड चार पाच जण.
हां.
मग ज्ञानदेव भाऊनी मी अकरा एवढे पैसे मागा, तुम्ही काही मोठं काम सांगा आम्हाला भाऊ. मग ते म्हणे, आम्ही म्हणलं भाऊला म्हणलं मग आम्ही शंभर पिशा घेतो, तुम्ही शंभर पिशा घ्या बा. हे मग भाऊना लगेच आम्हाला
तयार झाले आणि दिंडी बरं का.
तयार झाले. मग आम्ही प्रेरणा त्याची चालू केली. मग.
मी ज्ञानदेव जगू मांजरे, राहणार धामोरी, तालुका कोपरगाव. अधिष्ठान अडबंगीनाथ अडबंगीनाथ दिंडी सोहळ्याच्या निमित्ताने आम्ही ज्या वारकऱ्यांसाठी वॉटरप्रूफ पिशव्या वाटल्या, त्यामध्ये आम्हाला भास्करगिरी महाराजांच्या दिंडीतून प्रेरणा मिळाली होती आणि एकसारख्या रंगाच्या पिशव्या त्या लोकांजवळ आणि एकसारख्या रंगाचे वस्त्र ड्रेस त्यांच्या अंगावर होते. तर त्यातून ही प्रेरणा घेऊन आम्ही गुरुदत्त पतसंस्थेच्या माध्यमातून व आदिना अधिष्ठान अडबंगीनाथ दिंडी समितीच्या सोहळ्याच्या समिती ह्या दोन्ही संस्थांच्या विद्यमाने आज पंढरपूर येथे विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर सकाळी दहा वाजता जे वारकरी त्या दिंडीत सामील झाले होते त्यांना पावसापासून संरक्षण मिळावं या दृष्टिकोनातून त्यांना काही बॅग पिशव्यांचं वाटप केलेलं आहे. दोनशे पिशव्यांचं वारकऱ्यांसाठी आम्ही वाटप केलेलं आहे आणि त्याबद्दल जे मला त्यांनी स संधी दिली, जी पांडुरंगाकडून प्रेरणा मिळाली आणि जे आमच्याकडून वाटप झालं ज्या त्याबद्दल आमचं जे दिंडी मंडळाने आमचा जो सत्कार केला, आमचा जो आदरातिथ्य केलं, त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आणि धन्यवाद देतो.
प्रतिनिधी ज्ञानेश्वर माऊली सोनवणे, कोपरगाव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.